पावसाचे दिवस आहेत का, तसेच त्याही काळी पावसाचे दिवस होते. 4 दिवस, 8 दिवस, 15 दिवस सतत पाऊस चालू होता. आता एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, तुम्ही पाहिला असेल. दोन मुलं होती आणि बापानी मोठ्या संकटात जाऊन लेकरांना वाचवलं ना, ती परिस्थिती. योग असा, 4 दिवस, 8 दिवस, 15 दिवस सतत पाऊस चालू होता. आणि पाऊस चालू असला कारणाने पाणी वाहून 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 डोंगर दरड कोसळली आणि गाव क्षणात होत्याचं नव्हतं झालं. तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे, माहिती आहे. अख्खं गाव उद्ध्वस्त झालं, सगळं संपलं. वाचली फक्त 4-10 लोक, जी सकाळी सकाळी उमरा ओलडून शेतात गेली का ती, आणि 4-2 लेकरं जी आईबाबांनी बाहेर शाळेला पाठवली होती का ती, एवढीच वाचली. अख्खं गाव संपलं. पहिली गाडी, पहिली एसटी गावात आली, पाहिलं घर दिसलं नाही, माणसं दिसली नाही, गाव दिसलं नाही, सगळी शांतता, सन्नाटा पसरलेला त्या माणसांच्या नजरेसमोर आला. वाऱ्यासारखी बातमी तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचली. माळीण नावाचं गाव संपलं, माळीण नावाचं गाव संपलं, माळीण नावाचं गाव संपलं. तुमच्या आमच्यापर्यंत निरोप पोहोच झाला. खूप हळहळ तळतळ चालू झाली. दिवस उगवला दुसरा. दुसऱ्या दिवशी एवढा समाज तिथं लोटला गेला, एवढी गर्दी तिथं झाली की अगदी पार ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंच, आमदार, खासदार, राष्ट्रपती, पंतप्रधानांपर्यंत लोक तिथे गेले. काही लोक फक्त काय झालंय हे पाहण्यासाठी गेले, काही लोक दुःखात सहभागी होण्यासाठी गेली आणि काही लोक चला आपल्या खिशात 4-10 रुपये आहेत, त्यातले 4-2 रुपये मदत करूयात याच्यासाठी गेले. भरपूर समाज तिथं लोटला गेला आणि वाचलेली होती ना 4-6 माणसं जी शेतात गेली उमरा ओलडून, घर ओलडून ती, आणि 4-2 लेकरं जी आईबाबांनी बाहेर शाळेला पाठवली होती का ती, एवढीच वाचली. तर असा एक मुलगा होता जो 9वी पासून 10वीत गेलेला होता. आईबाबांना सोडून खूप स्वप्न उराशी बाळगलेली. बापाने सांगितलेलं, बाळा मोठा हो बरं का, डॉक्टर व्हायचंय तुला, भारी मोठं हो, एक नंबर, पहिला नंबर मिळव, लवकर घरी ये, आम्ही तुझी वाट पाहतोय. आईने जाताना तोंडावून फिरवलेला हात होता, मुखात भरवलेला घास होता, कपड्याची भरलेली बॅग होती. निरोप द्यायला, वाट लावायला रोडपर्यंत आलेली आई, आजी सगळे नजरेसमोर आले आणि त्याला समजलं की आपली आई नाही राहिली, आपला बाप नाही राहिला, छोटी दिदी नाही राहिली, भैया नाही राहिला, आपलं घर नाही, गाव नाही, सगळं संपलेलं आहे. पायाखालची जमीन बाजूला सरकली, हातपाय लटलट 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 कापायला लागले, दोन्ही डोळ्यातून खळखळ अश्रूंच्या धारा लागल्या आणि धाय मोकलून ढसढसा पोरगं रडू लागला.
जीवाच्या आकांताने आक्रोश करतोय, दोन्ही डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहतायत आणि तुफान गर्दी समाज होता. सगळ्यांच्या पाठीमागं, सगळ्यांच्या शेवटी एक महात्मा येऊन उभा राहिलेला होता. ज्या माणसाच्या अंगात एक नंबर भारी कपडे होते, भारी खिशात बंडल होते, भारी मोबाईल होता, एक नंबर घड्याळ होतं, भारी गाडीत बसून आलेला माणूस सगळ्यांच्या पाठीमागं उभा राहिलेला होता. या लेकराचा आवाज त्या माणसापर्यंत गेला. त्याही माणसाच्या अंगावरती काटा उभा राहिला आणि डोळ्यात खळखळ अश्रूंच्या धारा लागल्या. खरंच या लेकराच्या विश्वात कोणीच नाही. वाईट वाटलं आणि मग गर्दीतून वाट काढत वाट काढत वाट काढत तो महात्मा लेकराच्या समोर आला. 10वीचा 15-16 वर्षाचा मुलगा, खूप देखणा, खूप सुंदर. मुलाच्या समोर तो माणूस येऊन उभा राहिला. पोराचा एक हात आपल्या हातात घेतला आणि दुसऱ्या हाताने पोराच्या डोळ्यातले अश्रू पुसले आणि कंठ दाटून आला आणि पोराला एका वाक्यात सांगितलं, बाळा रडू नको ना, तुझा उर्वरित शिक्षणाचा खर्च आहे का? अख्खा खर्च मी करतो, पण तू रडू नकोस. दोन्ही डोळ्यातून खळखळ खळखळ अश्रूंच्या धारा लागल्या. पोरग धाय मोकलून रडतंय. पुन्हा सांगितलं, बाळा रडू नको ना, तुला घर बांधून देतो, तुला गाडी घेऊन देतो, तुला सर्व्हिसला लावतो, पण तू रडू नको ना. तरी बी पोरग रडतंय. पोराच्या दोन्ही डोळ्यातून अश्रूंच्या धारा. शेवटी सांगितलं, सगळी आश्वासनं देऊन झाली, सगळं झालं आणि एकच वाक्य लेकरू बोलत, साहेब मला घर बांधून देतान, मला गाडी घेऊन देतान, मला सर्व्हिसला लावतान, माझं शिक्षण पूर्ण करतान, पण साहेब माझा बाप देताल काय परत, माझी आई देताल काय पुन्हा? हे वाक्य पोराच्या मुखातून बाहेर पडलं आणि भारी कपडे घालून पैशावाला आलेला माणूस पटकन खाली बसला आणि त्यांच्या मुखातून एक वाक्य बाहेर पडलं. ते बोलतात, सरली नाती सरली प्रीती खेळच संपला सारा. काय म्हणतात? सरली नाती सरली प्रीती खेळच संपला सारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. मला सांगायचं तात्पर्य एवढंच की जगाच्या बाजारात दुनियेच्या पाठीवरती सगळं काही आपल्याकडे असेल, पण जवळ घेऊन पाठीवरती थाप टाकणारा बाप जर आपला नसेल ना, झिरो किंमत आहे. जवळ घेऊन मिठ मारणारे, तोंडावर हात फिरवणारे आपली आई जर नसेल ना, आपल्या यशात सहभागी होण्यासाठी तुमच्या यशाला झिरो किंमत आहे. बऱ्याच वेळा इकडे आल्याच नंतर गिरीशची आठवण होती. आमच्या पोरांचं ते जोडीदार आहेत, त्यांच्या.